नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 13 June 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाची सप्तमी आहे, नक्षत्र पूर्व आहे, योग वज्र आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:04 ते 10:45 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:03 ते 12:51 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:09 ते 3:50 आणि यमगंड काळ पहाटे 5:41 ते 7:22 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शनीबरोबर प्रतियोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध चांगले राहतील. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तरी आजच्या दिवशी काय चांगले काही लाभ दिसून येतील. मात्र तुमचे मित्रपरिवार जे की तुमच्या वयापेक्षा मोठे असतील त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवाद होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारे दिसून येतील. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे कुठलेही महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी प्रत्यक्ष रूपात आणू नका. दिवस तुमच्यासाठी थोडासा धावपळीचा राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमातल्या शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुम्हाला काही चांगले लाभ मिळू शकतील, परंतु इन्व्हेस्टमेंट किंवा खर्च आजच्या दिवशी करू नका. तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमात असणारा शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. आता तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल जबरदस्त दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. मात्र वैवाहिक जोडीदारामध्ये छोट्या मोठ्या गोष्टींनी ताणतणाव निर्माण होतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून धावपळ वगैरे जास्त होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. थोडेफार अडथळे, त्याच्यामुळे फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस थोडा जास्त प्रमाणात जाणवेल. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमातल्या शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून जे तुमचे मित्र परिवार असेल त्यांच्यावर छोट्या मोठ्या प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील, मात्र काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या दशम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होऊ शकतील. घरातल्या ज्या वडीलधारी व्यक्ती असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. छोट्या मोठ्या गोष्टींना वाद होऊ शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं हाती घ्या ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. भाग्याचे साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. फिरणं वगैरे जास्त होईल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणारा शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी करू नका. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. संमिश्र स्वरूपाचा दिवस दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा तुमचा काळजी करण्यामध्ये जाऊ शकेल, थोडंसं मानसिक तणावाखाली जाऊ शकाल. तुमची कामं पूर्ण न झाल्यामुळे स्ट्रेस थोडा जास्त आल्यासारखा जाणवेल. कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी हाती घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 13 जून 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.